परिश्रमात मोठी वृद्धी पुढील महिन्यात होईल इच्छापूर्ती. एखाद्याला हरवणं खूप सोपं आहे, मात्र स्वतः जिंकणं कठीण आहे. समजूतदार लोक कॅट रेसमध्ये कधीच उतरत नाही, कारण त्यांना माहिती आहे की जिंकल्यानंतर देखील आपण कॅटच राहणार आहोत. ही बाब मकर राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. शनिदेवांची अत्यंत परिश्रमी आणि समजूतदार रास म्हणून मकर राशीची विशेष ओळख आहे. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मकर राशीचे स्वामी शनिदेव तृतीय या परिश्रमाच्या स्थानात विराजमान आहे. मूळतः परिश्रमी असलेली रास आणि राशी स्वामी स्वतः तृतीय स्थानात असल्यामुळे या काळात तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. तेथून शनिदेवांची दृष्टी पंचम स्थान, नवम स्थान आणि व्ययस्थानावर पडत आहे. त्यामुळे मकर राशीसाठी अत्यंत उत्तम कालखंड सुरू झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. तुमची साडेसाती नुकतीच संपलेली आहे, त्यामुळे तुमच्यासाठी प्रगतीच्या नवीन दिशा देखील उघडत आहे. मागील काळात तुम्ही तावून सुखा लाखून बाहेर पडलात, प्रगल्भ झालात आणि या महिन्यात तुमचं कर्तृत्व अत्यंत सकारात्मक असणार आहे. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व प्रगल्भ करणारा हा काळ आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. दहन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे धनेश देखील आहेत. जसं मी आधीच सांगितलं की शनिदेव तृतीय स्थानात विराजमान आहे, त्यामुळे धनेश धनाच्या धनात ही स्थिती निर्माण झालेली आहे की जी भावात भावम नियमानुसार अत्यंत शुभ मानली जाते. धन प्राप्त होणं, कुटुंबात एखाद्या शुभ कार्यक्रमाचं आयोजन होणं, वाणीमध्ये प्रगल्भता येणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होतील. तसंच मित्रांचं सहकार्य प्राप्त होईल. त्याहीपेक्षा लहान भावंडांकडून सकारात्मक सहकार्य तुम्हाला लाभेल.
थोडक्यात या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. तुमचे परिश्रमेश परिश्रमाच्या परिश्रमात जाऊन प्रबळ झालेले आहे. गुरुदेव पंचम स्थानात म्हणजे त्रिकोण स्थानात, क्रिएटिव्हिटीच्या स्थानात असल्यामुळे या काळात तुम्ही क्रिएटिव्ह पद्धतीने परिश्रम करणार आहात. या काळात तुम्ही नवनिर्मितीचे कार्य कराल आणि त्यात तुम्हाला यश देखील प्राप्त होईल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता अनेक बाबतीत सकारात्मक असलेली तुमची पत्रिका वास्तू वाहनाचे योग दाखवत नाहीये. तसंही या वस्तू काही दररोज घेतल्या जात नाही. या वस्तू जर शुभ योगावर घेतल्या गेल्या तर त्या अधिक लाभदायक ठरतात. म्हणून वास्तू वाहनाच्या दृष्टीने कोणत्याही प्रकारची घाई न करता तुम्ही शुभ काळाची प्रतीक्षा करावी हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. तुमची साडेसाती संपलेली आहे आणि त्या दृष्टीने लवकरच शुभयोग देखील निर्माण होणार आहे. तसंच आपल्या आईच्या आरोग्याची विशेषत्वाने काळजी घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना यशदायक म्हणता येईल. तुम्ही जर मॅनेजमेंट किंवा कला शाखेत असाल, कवी असाल, कलाकार असाल तर हा एप्रिल महिना तुमच्यासाठी प्रचंड मोठा यशाचा आहे. उच्च श्रेणीचं यश तुम्हाला या काळात प्राप्त होईल. यापूर्वी तुम्ही केलेलं लिखाण आणि या महिन्यातील लिखाण यात एक जबरदस्त तफावत असेल. आत्ताचं लिखाण सर्वसामान्य वाचकांना मनापासून आवडेल, त्यांच्याकडून तुम्हाला दाद मिळेल. तुम्ही कलाकार असाल तर प्रेक्षकांकडून तुम्हाला प्रेम आणि सहकार्य प्राप्त होईल. तुम्ही मॅनेजमेंट क्षेत्रात असाल तर तिथे देखील तुमचं कार्य उत्तम दर्जाचं असेल. संतती तुम्हाला आनंद देईल. संततीच्या कर्तृत्वाने तुम्ही आनंदित व्हाल. योग्य शिक्षण, संततीचं सहकार्य, संतती इच्छुक व्यक्तींना त्या दृष्टीने देखील शुभयोग प्राप्त होणार आहेत. उपवर वधूवरांसाठी विवाह जुळून येण्याचे योग देखील आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात मकर जातकांचे आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. केवळ उष्णता वाढणं, खांदेदुखी किंवा थायरॉईडची समस्या निर्माण होणं किंवा श्वसन नलिकेशी संबंधित आजाराची शक्यता नाकारता येणार नाही. त्या संदर्भात काही त्रास झाला, अस्थमाच्या संदर्भात काही त्रास झाला तर आरोग्याची योग्य ती काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील, ही बाब लक्षात घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मकर जातक या महिन्यात उत्तम परिश्रम करतील, हार्डवर्क करतील, स्मार्ट वर्क देखील करतील. पण गंमत म्हणजे त्या तुलनेत तुम्हाला धन प्राप्त होईल याची शाश्वती देता येत नाही. या काळात तुम्हाला जॉब सॅटिस्फॅक्शन जरी मिळणार असलं तरी धनप्राप्तीच्या दृष्टीने तुमचं समाधान होण्याची शक्यता कमी राहील. मात्र केलेले परिश्रम कधीही वाया जात नाही. आज नाही तर उद्या त्यातून तुम्हाला लाभ नक्कीच प्राप्त होत असतो. म्हणून तुम्ही प्रामाणिकपणे आपले परिश्रम करीत राहावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता म मकर जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश आणि पंचमेश यांच्याद्वारे नीचभंग राजयोग निर्माण झालेला आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. पंचम या त्रिकोण स्थानात गुरुदेव विराजमान आहे, ही देखील एक सकारात्मक बाब म्हणू शकतो. गुरुदेव हे नैसर्गिक शुभग्रह असल्यामुळे त्रिकोण स्थानातून ते तुम्हाला अत्यंत शुभ फळं देणार आहेत. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे आणि त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शुक्रदेव या काळात उच्चीचे आहेत. विशेष बाब म्हणजे तुमचे भाग्येश देखील त्यांच्यासोबत असल्यामुळे केंद्र त्रिकोण योग, ज्याला आपण लक्ष्मीनारायण योग म्हणतो, तो तयार झालेला आहे. त्यामुळे या काळात तुमच्या कर्माला योग्य दिशा प्राप्त होईल आणि त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील मिळेल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी अनेक बाबतीत लाभदायक असलेला हा कालखंड आर्थिक लाभाच्या दृष्टीने तेवढा सकारात्मक नाही असं आपण म्हणू शकत नाही. लाभ प्राप्त होत असताना त्यात अडथळे निर्माण होणं हा विषय इथे समोर येईल. इच्छापूर्ती देखील तुमची पुढील महिन्यात पूर्ण होईल, म्हणून या महिन्यात तुम्ही परिश्रम करा. पुढील महिन्यात इच्छापूर्तीसह तुम्हाला लाभ देखील नक्कीच प्राप्त होईल, ही बाब लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मकर जातक शिक्षणावर, प्रवासावर, नवनिर्मितीवर, क्रिएशनवर, विवाहावर, कौटुंबिक कारणावर अशा विविध कारणांनी विविध खर्च करणार आहेत. थोडक्यात तुमच्यासाठी खर्चाचे अनेक योग निर्माण होणार आहे, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील तीन, तेरा आणि बावीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील.
तसंच दहा, वीस आणि अठ्ठावीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या विशेषत्वाने जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून या महिन्यात वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार एप्रिल महिन्याचा विचार केला असता तीस मार्च रोजी आपल्या हिंदू नववर्षाला प्रारंभ झाला. या वर्षाचा राजा रवी आहे आणि मंत्री देखील रवी आहे. त्यामुळे या नववर्षात रवीची अर्थात सूर्याची आराधना करणं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एप्रिल महिन्याच्या प्रत्येक रविवारी गव्हाची भाकरी, साखर, तूप यापासून बनवलेले पदार्थ खावे. दररोज आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. याशिवाय तुमच्या राशीप्रमाणे मुख्यतः राशी स्वामीला प्रबळ करणारे उपाय मी देत आहे. त्यानुसार मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही शनिवारी सूर्योदयापूर्वी पिंपळाच्या झाडाखाली तिळाचा तेलाचा दिवा लावावा, धूप लावावे, दूध अर्पण करावे. या सर्व उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करावे. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी एप्रिल दोन हजार पंचवीस कसा राहील हे सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आत्ताच पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.